ओ, वांगी. वांग्याची एवढीच भाजी?
सर, एक मिनिट थांबा सर, तुमच्यासाठी.
हं?
Don't वरी, आत्ता आलो. हां सर.
काय? <laughs> हे माझ्यासाठी तर पुरे आहे. पण तुमच्या वांग्याचं उत्पादन कमी होऊ नये याची काळजी कोण घेईल? अहो तोच आपला 360 डिग्री चॅम्पियन, प्लिनाझोलिन टेक्नॉलॉजी असलेले सिमोडिस. अजून कोण? सुरुवातीच्या काळात याचा वापर केल्याने फळछेदक आणि तणछेदक जेसेट्स तसेच माइट्सवर प्रतिबंध घातला जातो आणि त्याचा प्रभाव टिकतो बराच काळ. हे फुलांचं गळणं थांबवतं आणि फळांचं नुकसान टाळतं, ज्यामुळे आपल्याला मिळते जास्त उत्पादन आणि अधिक नफा. सिमोडिस, पिकाचा 360 डिग्री चॅम्पियन. आज तू पण खा रे, माझी आठवण काढशील. हे घे.
धन्यवाद सर.